हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते मी कुठे चालले आहे. तर मी आले आहे माझ्या माहेरी, माझ्या मम्मीकडे. आणि हे surprise होतं का मम्मीला आम्ही सांगितलं नव्हतं येणार आहे म्हणून. हे मम्मीसाठी surprise होतं. आणि मग जेव्हा मी आले ना गेटच्या आतमध्ये, तर मम्मीला खूप भारी आनंद झाला होता मी आले. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते हे surprise आहे, कोणाला मी भेटायला आली आहे. तर मी भेटायला आली आहे. ती व्यक्ती तुम्हाला दाखवते, ती माझी मम्मी आहे. surprise कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
चला मी तुम्हाला दाखवते मम्मीनं आमच्यासाठी काय काय बनवलेलं आहे. तर इथं आहे मटनचं कालवण, मस्त अशी बिर्याणी बनवलेली आहे आणि भाकरी आहे. खूप छान असं जेवण बनवलं आहे मम्मीनं. तर या जेवायला सगळ्यांनी. जेवण खूप छान झालं होतं. आणि हा टॉमी आला आहे बघा कसा घरी मला भेटायला. हा टॉमी आमच्याच घरातला मेंबर आहे. जेव्हा कधी मी येते ना माझ्या माहेरी, तेव्हा टॉमी वरती येतो मला भेटायला. मी आणि आमच्या आहो गेलो होतो जरा खाली, तर आम्ही आणली आहे आईस्क्रीम. तर मी आईस्क्रीम खाते, तर टॉमी रुसून बसलाय बघा.
टॉमी बा कसा बसलाय,
त्याला आईस्क्रीम दिली नाही म्हणून रुसून बसलाय तो. आमच्या आहोंनी मला लग्नाच्या आधी ही फ्रेम दिली होती. तर आता ही फ्रेम मी घेऊन चालली आहे माझ्या सासरी. खूप छान फ्रेम आहे. तुम्हाला जर फ्रेम बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी तुम्हाला फ्रेम दाखवणार आहे, पण तिकडे गेल्यावर दाखवणार आहे. तर मी आता जाणार आहे माझ्या माहेरी. तर जाताना जाणार आहे माझ्या पप्पांसोबत. पप्पा मला सोडायला येणार आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे पप्पांचं काम तिकडं असतं सातारला.
चला तर मग मी चालली आहे माझ्या सासरी.
आणि मी पण तिकडंच असते माझं सासरी. तर आता माझं आवरून झालेलं आहे, आता मी निघत आहे.
माझं आवरून झालेलं आहे.
येताना माझे आहो पण माझ्यासोबत होते, तर आत्ता नाही येत ते. तर त्यांचं काम आहे त्यामुळे ते पुण्यातच थांबलेले आहेत. वाकडमध्ये आलो, आता आम्ही प्रायव्हेट गाडी करून जाऊ.
अबे मला दिसू दे ना.
पप्पांना असं वाटत होतं मी फोटो काढते, तर माझं चाललं होतं व्हिडिओ करायचं. तर पप्पा मला म्हणतात ते अबे मला पण दिसू दे. <laughs>